ह्या सगळ्या गोष्टी प्रवाशांकडनं जाणून घेण्यासाठी मी एस टीनं प्रवास करतोय, जेणेकरून आमच्या जी जी लोकं आहेत, प्रवासी जे आहेत त्यांना जास्तीत जास्त सुविधा आपल्या ह्या महामंडळाच्या माध्यमातून देता येईल का याच्यासाठी मी प्रयत्न करतो. त्या माध्यमातून हा एस टीचा प्रवास मी करत असतो. बस डेपोची पाहणी करत असतो, प्रसाधनगृहाची सुधारणा कशी करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आताच सुरुवात केलेली आहे, त्यामुळे भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता व्हायला वेळ लागेल.
काय नाव त्यांचं सांगा. तुम्ही कुठं थांबा, नाव काय त्यांचं? प्रसाद. प्रसाद सांग, काय नाव? तुम्ही येऊ नका इकडे, सगळे इकडे. फोन करा त्याला, इथं ये म्हणून. इथं बाहेरच उभा राहा. त्याला जवळ बोलवा ना, लांब असेल तर बोलवा. चला पुढं पुढं चला. तुमचं दाखवा पुढं. बाहेर नाही जायचं आता, थांबा सगळे इकडे. काय नाव आहे त्यांचं? जाधव. जाधव आगारे. जाधव जाधव बोलवा आगारे.
आता तुम्ही जी पूर्ण जागा यूज केली ती फक्त एस टी स्थानक
तुम्ही जाऊ नका, तुम्ही तिकडे बसा.
काय आहे डेव्हलप करतो ते
सर, ते केलं डिझाईन तेही मी.
डेव्हलपरला काय आहे
डेव्हलपरसाठी आपण काय करतोय, तिथे आपण वन प्लस थ्री वरती वाढवतोय मॅझनाइन फ्लोअरच्या वरती आणि प- तिन्ही मजल्यावरती मिळून लोकांच्यासाठी उपयुक्त आणि जे डेव्हलपरला मिळणारे जे पैसे आहेत त्यासाठी त्यांच्यासाठी banquet hall, bank, A T M आणि तिथे वरती फूड मॉल, फूड मॉल वरती ऑफिसेस सगळे डिझाईन केलंय सर.
ते तुम्ही केलंय.
पूर्ण जी रिक्वायरमेंट लागेल आपण ज्या पद्धतीने करू शकतात.
तुम्ही काय करा, ह्याची एक कॉपी माझ्या वसेकर यांच्याकडनं एक कॉपी घ्या, मग आपल्या भीमनवारना देऊन टाका.
हो, येस सर.
मग आपण याचा म्हणजे त्यांची जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार ते प्रस्तावित करायला सांगा.
ठीक आहे, ठीक आहे सर. एक
प्रताप सरनाईक परिवहन मंत्री विमानाने येणार आणि बसनं एस टीतनं धाराशिव प्रवास करणार, ही वस्तुस्थिती आहे की आता जबाबदारी माझ्यावर पक्षाने जर दिली असेल, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारनं जर माझ्यावर ही जबाबदारी दिली असेल तर निश्चितपणे त्या जबाबदारीची जाणीव मला ठेवणं गरजेचं आहे. आणि प्रामुख्याने एस टी प्रवास करत असताना प्रवाशांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या एक मंत्र्यांकडून किंवा माझ्या डिपार्टमेंटकडनं त्यांना काय हवं आहे, प्रामुख्याने सगळ्या डेपोची मी पाहणी केली असताना एकच गोष्ट माझ्या निदर्शनाला आली की समस्या सारख्या आहे. एस टी बसेस वेळेवर येत नाही, बसेसची दुरावस्था झालेली आहे, प्रसाधनगृह अस्वच्छ आहे आणि डेपोमध्ये स्वच्छता नाही आहे, आम्हाला कॉपरेशन आमच्या कर्मचाऱ्यांकडनं मिळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी प्रवाशांकडनं जाणून घेण्यासाठी मी एस टीनं प्रवास करतोय, जेणेकरून आमच्या जी जी लोकं आहेत, प्रवासी जे आहेत त्यांना जास्तीत जास्त सुविधा आपल्या ह्या महामंडळाच्या माध्यमातून देता येईल का याच्यासाठी मी प्रयत्न करतो. त्या माध्यमातून हा एस टीचा प्रवास मी करत असतो. बस डेपोची पाहणी करत असतो, प्रसाधनगृहाची सुधारणा कशी करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न करत आताच सुरुवात केलेली आहे, त्यामुळे भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता व्हायला वेळ लागेल.